उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत राजारामपुरी शाहूनगर परिसरामध्ये एकशे पंचेचाळीस घरांचे सर्वेक्षण. सध्या पावसाचा जोर वाढत असल्याने शहर परिसरामध्ये कीटकजन्य व जलजन्य दूषित पाण्याचे आजाराचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या साथरोग विभागामार्फत आशा वर्कर्स यांच्या माध्यमातून बाधित क्षेत्राचे सर्वेक्षण सुरू केले आहे. यामध्ये प्रामुख्याने कावीळ या आजाराचे रुग्ण शहर परिसरामध्ये काही भागात आढळत आहेत. या सर्वेक्षणामध्ये आज शाहूनगर, चांदीचा गणपती या परिसरामध्ये चार कावीळ रुग्ण आढळून आले आहेत. या सर्वांनी खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घेतले असून हे सर्वजण बरे झाले आहेत. याचबरोबर या बाधित क्षेत्रामध्ये साथरोग विभागामार्फत एकशे पंचेचाळीस घरांचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. यामध्ये पाचशे पंच्याण्णव लोकांचे सर्वेक्षण करण्यात आले असून या ठिकाणचे दहा पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत शाहूनगर येथील परिसरात कुठेही पाण्याची मेन लाईन लिकेज आहे का याची तपासणी सुरू केली आहे. कावीळ ही एक समस्या असू शकते, परंतु योग्य वैद्यकीय उपचार आणि जीवनशैलीत बदल केल्यास त्यावर नियंत्रण ठेवता येते. कावीळची लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांना भेटणे आवश्यक असल्याचंही यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आलं. यावेळी kolhapur महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा म्हणाले,
मी डॉक्टर प्रकाश पावरा, आरोग्य अधिकारी, kolhapur महानगरपालिका. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. या कालावधीमध्ये जलजन्य कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव होत असतो. जलजन्य आजारांमध्ये हेपॅटायटिस ए म्हणजे पाण्याद्वारे, दूषित पाण्याद्वारे होणारे कावीळ आहे, डायरिया आहे, गॅस्ट्रो आहे, लेप्टोस्पायरोसिस आहे, या प्रकारचे आजार होत असतात. कीटकजन्य आजारांमध्ये डेंग्यू, मलेरिया, झिका या प्रकारचे आजार होत असतात. तर सध्या कावीळचे काही रुग्ण हे यादवनगर परिसरामध्ये आढळून आलेले आहेत. त्याची रक्ताची तपासणी आम्ही पुणे येथे पाठवलेली आहे. तर नागरिक नागरिकांनी घाबरून जायचं नाही, तथापि त्यांनी काही पथ्य पाळणे गरजेचे आहे. सगळ्यांनी पाणी उकळून थंड करून गाळून प्यावे असे मी आवाहन करतो आहे. त्यानंतर कीटकजन्य आजार टाळण्यासाठी कोरडा दिवस पाळणे खूप आवश्यक आहे.
नागरिकांनी घाबरून न जाता स्वच्छतेची काळजी घेणं, पिण्याचं पाणी उकळून गार करून पिणे, नियमित व्यायाम करणे व निरोगी आहार घ्यावा असे आवाहन महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर पावरा यांनी केलं. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.